नमस्कार, आपण पाहत आहात BPL news. अवैध वाळू तस्करीवर प्रशासनाचा धडाका, तुरा येथे वाहन जप्त. माननीय उपविभागीय अधिकारी संगीता चव्हाण मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल प्रशासनाने मौजे तुरा येथे अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई करत ते वाहन जप्त केले आहे. जप्त करण्यात आलेले वाहन पुढील कायदेशीर कारवाईसाठी तहसील कार्यालयाच्या आवारात लावण्यात आलं आहे. कारवाईवेळी तहसीलदार रमेश धोपे यांच्यासह तलाठी श्रीनिवास सायनक, सय्यद साजिद व विजय भदरगे हे अधिकारी उपस्थित होते. अचानक टाकण्यात आलेल्या या धाडीमुळे वाळू तस्करांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात अवैध वाळू उत्खनन व वाहतुकी विरोधात प्रशासनातर्फे मोठ्या प्रमाणावर मोहीम राबवण्यात येत आहे. महसूल विभाग, पोलीस व संबंधित यंत्रणांच्या समन्वयातून सातत्याने धाडे टाकून कारवाया केल्या जात असून यामुळे वाळू तस्करांच्या मनात चांगलीच धडकी भरली आहे. नदीपात्राचे संरक्षण, पर्यावरण संवर्धन आणि शासनाचा महसूल वाचवण्यासाठी ही मोहीम अधिक तीव्र करण्यात येणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केलं आहे. अवैध वाळू वाहतुकीत सहभागी आढळणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. अशाच ताज्या घडामोडी, बातम्या व जाहिरातींसाठी BPL न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक प्रकाश लालझरे, मोबाईल नंबर 9860034473. कार्यकारी संपादक अहमद अन्सारी, BPL news, Pathri.